श्री कथा सार अध्याय पस्तीसावा रेवन्नाथाची तपश्चर्या आणि दत्तप्रभूंचा अनुग्रह श्री गणेशायनमा श्री दत्तात्रेयाचे दर्शन आणि त्यांच्याकडून प्राप्त झालेला सिद्धरूप वरप्रसाद यामुळे रेवन्नाथांना रे अत्यानंद झाला होता त्यांनी रानात पाळलेल्या बैलांचा शोधले आणि त्यांना घेऊन शेतात केले तेथे नांगर हातताना नेहमीच्या सवयीप्रमाणे ते गाणे म्हणू लागले गाणे म्हणत असताना ते दत्तप्रणीत मंत्राचे गायन करू लागले तेव्हा महिमा सिद्धी श्रीरूपात प्रकट झाली व मी तुमचे कोणते कार्य करू असे विचारू लागले तेव्हा ते चमकले त्यांना दत्तप्रभूंचे बोल आठवले मंत्र देताना ते म्हणाले होते की या मंत्राने महिमा नामक सिद्धी प्रकट होईल ती तुमची कोणतेही मनोकामना क्षणार्थात पूर्ण करेल म्हणून त्यांनी तिला परिचय विचारला असता तिने हे आपण सिद्धी असल्याचे सांगितले त्यावरून त्यांनी पूर्ण खात्री पटली ते म्हणाले तू खरोखरच सिद्धी असेल तर पलीकडे झाडाखाली असलेली धान्याची रास सोन्याची करून दाखव त्याप्रमाणे तिने ती, ती रास सोन्याची केली आता शंकेला जागा नव्हती ते तिला म्हणाले माते यापुढे माझ्या सर्व इच्छा तो पूर्ण करशील ना ती म्हणाली हो पण माझ्या दर्शनाचा हट्ट करू नका मी गुप्त रूपाने तुमचे कार्य करेन ते मान्य करून त्यांनी तिला धन्याची रास पूर्ववत करण्यास सांगितली त्याप्रमाणे किमया दाखवून ते अदृश्य झाले त्या दिवशी शेतातील काम अटकून रेवन घरी गेले जेवण झाल्यावर त्यांनी गाढ झोप लागली दुसऱ्या दिवशी सकाळी प्रहर लुटला तरी ते अतोणात्रच पडून होते हे पाहून सहन सहन सारूप म्हणाला रेवन आज शेतावर जायचा भेद नाही दिसत ते म्हणाले शेतावर जाऊन काय करू इतकी वर्षे काबाड कष्ट करून आपल्याला काय मिळाले तो म्हणाला आज तुम्हाला झालंय तरी काय शेतावर गेला नाही तर पुढे काय खाणार धोंडे ते म्हणाले आता आपल्याकडे काय कमी आहे म्हणून आपण कष्ट करायचे त्यावर तो संतापून पण म्हणाला जास्त शांतपणा करू नका चला उठा आधी शेतावर जा श्रीमंत श्रीमंती ऋतू जायला आपण सावकार लावून गेलो काय ते म्हणाले बाबा तुम्ही उगीच त्रागा करता जरा घरात जाऊन बघा ते ऐकून तो अधिकच खवळला त्याने तावा तावाने काय आश्चर्य तेथे ऐवजी सोन्याच्या राशी पाहून त्याचे डोके विस्फारले मग काय विचारता त्याच्या आनंदाला आले नदीकाठी सापडलेला हा मुलगा अवतारी महात्मे आहे अशी त्याची खात्री झाली आणि तो त्याच्याकडे कलेने वागू लागला रेवन रा, राहत असलेले बुंदलगाव हम रस्त्यावर होते सिद्धी प्राप्त झाल्यानंतर ते गावात मुक्कामास राहणाऱ्या आपल्या घरी इच्छेप्रमाणे भोजन देऊ लागले भोजनाशिवाय दे अल्पावधीतच त्यांच्या औदार्याची सर्व दूर प्रसिद्धी झाली त्यांच्याकडे लोकांची रीक लागू लागली ते रेवन सिद्ध नावाने प्रसिद्ध झाले लोक त्यांच्याविषयी आदराने बोलू लागले अशा प्रकारे त्यांच्या कृतीचा डंका वाजत असताना एके दिवशी मजिंद्राचे आगमन झाले त्यांनी गावातील एका धर्मशाळेत मुक्काम केला तेव्हा काही लोकांनी त्यांना माहिती सांगितली आणि त्याच्याकडे जात ते जेवायला घालतील असा सल्ला दिला तेव्हा त्यांना मोठे नवल वाटले त्यांनी अंतर्ज्ञानाने त्याचे मस् अवतार असल्याचे जाणले पण त्यांचे कुरुप कोण हे त्यांना मात्र त्यांना प्रयत्न करूनही कळाले नाही शेवटी हाती काही लागत नाही हे पाहून त्यांनी एक युक्ती केली ते पशुपक्ष्यांना व हिंश्र बोलून भोजन देऊ लागले ते सर्व मुख्य जीव परस्पर त्यांच्या सानिध्यात त्यांना त्यांच्या आज्ञेचे पालन करत हे पाहून लोकांना खूप नवल वाटू लागले हा नित्यक्रम बरेच दिवस चालू होता त्यामुळे तेही कोणी ईश्वरी अवतार आहेत असे त्यांना वाटू लागले हा त्यांचा प्रताप प्रेवानाला समजला तेव्हा तेही मुद्दाम पाहायला आले नातजींना पक्ष्यांना अंगा खांद्यावर खेळवताना आणि खाऊ घालताना पाहून त्यांना मोठे नवल वाटले त्यांना घना मनात प्राण्यांवरही सत्ता गाजवणारे हे नरवीर कोण आहेत हे जाणून घेण्याची तीव्र ती इच्छा निर्माण झाली घरी गेल्यावर त्यांची महिमा स्थितीला पाचारण केले व म्हणाले माते धर्मशाळेत एक जती मुक्काम करत आहेत त्यांनी पशुपक्ष्यांनाही वश केले आहे तू सर्वांना संतुष्ट करणारे आहेस म्हणून त्यांच्याप्रमाणे पशुपक्ष्यां दिकांना माझ्या संपर्कात व माझ्या आज्ञेत राहावे असे कर तेव्हा ती ती म्हणाली पशुपक्ष्यांच्या मनातील निरसन करणारे कोण महान समजले पाहिजे त्यांच्या त्यावर ते म्हणाले पशुपक्ष्यांच्या ब्रह्मवेत्या करती म्हणाली ही गोष्ट माझ्या स्वाधीन नाही त्यासाठी तुम्ही दत्तगुरूंना शरण जा त्यांच्या कृपेने तुम्ही ब्रह्मांडावर सत्ता गाजवू शकाल त्यांच्या बोलण्याचा त्याच्यावर जबरदस्त परिणाम झाला त्या पुढे केवळ ब्रह्मस्वरूप होण्यासाठीच प्रयत्नशील राहावे असा निश्चय करून त्यांनी ग्रहत्याग केला आणि पूर्वी अरण्यात ज्या ठिकाणी त्यांची व दत्तप्रभूंची गाठभेट झाली होती तिथे जाऊन तपश्चर्या करू लागले श्रीगुरूंच्या भेटीसाठी ते अतिशय व्याकुळ झाले होते त्यांनी अनोदक वर्ज केले आणि त्यांच्याच वाटेकडे डोळे लावून बसले त्यामुळे रक्तामासाचा क्षय होऊन अल्पावधीतच त्यांचे शरीर सुकलेल्या लाकडाप्रमाणे दिसू लागले मचिंद्रनाथांना त्यांची हकीकत समजली तेव्हा ते ब्रह्मप्राप्तीच्या प्रयत्न लागले असून त्यांना मोठे समाधान वाटते पण त्यांच्यावरून त्यांना करणारे अर्धवट ज्ञान का दिले याची मात्र उकल झाली नाही त्यासाठी त्यांचे गुरु कोण आहेत हे जाणून घेणे आवश्यक होते म्हणून त्यांनी पाचारण केले व विचारले रेवन सिद्धांतपाशी तुमच्यापैकी कोण वास करत करून आहे तेव्हा महिमा सिद्धी म्हणाली नाथजी दत्तात्रेयच्या सांगण्यावरून मीच त्यांची सेवा करत आहे ते एकूण रेवन हे आपले एक गुरुबंधू असल्याचे आपण त्यांना सहाय्य केले पाहिजे असा विचार करून त्यांनी गिरणारचा रस्ता विचारला तेथे ते, ते दत्तप्रभूंची भेट घेऊन त्यांना त्यांना सर्व वृत्तांत सांगितला त्यांना काकुळतीने विनंती केली म्हणाले गुरुदेव आपण साधकांचे सदैव कल्याण करता त्यांचे हित जपता रेवण हे चमचणाऱ्यांच्या अवतारासून निर्वाणीचा निश्चय करून तुमच्या वाटेकडे डोळे लावून बसले आहेत म्हणून तुम्ही त्यांच्यावर कृपा करावी अशी माझी विनम्र प्रार्थना आहे अशी प्रकारे नाथजींनी अनेक प्रकारे त्यांची स्तुती केली त्यावेळी मच्छिंद्राच्या मनातील रेवण विषयी सद्भाव पाहून श्रीगुरूंचे हृदय द्रवले तेव्हा साह्याने त्यांच्या त्या अरण्यात आले त्यांना श्री गुरुदेव एवढा केला तसे म्हणून रेवन सिद्धांनी त्यांच्या चरणावर डोके ठेवले तेव्हा त्यांनी अवस्था पाहून दत्त प्रभूंनी त्यांना मोठ्या आपुलकीने आपल्या कुशीत घेतले त्यांच्या पाठीवरून वाचल हात फिरवला त्यांच्याकडे कृपादृष्टीने पाहिले आणि दिव्य मंत्राचा उपदेश करून त्यांना श्राध केले त्या अनुग्रहाने त्यांना ब्रह्मज्ञान झाले त्यांची तपश्चर्या फरद्रूप झाली श्रीगुरूंनी त्यांच्या अंगी वज्रशक्ती फेरून त्यांच्या बलवान केले व तेथून गिरणार पर्वतावर नेले तेथे त्यांच्याकडून सर्व प्रकारच्या विद्याभ्यास करून घेतला त्यांना दीक्षा दिली आणि मारतंड पर्वतावरील नागाशस्तावर वास करणाऱ्या दैवतांकडून वर मिळवून दिले मग ते गिरणारवर परतले ते त्यांच्या ते विद्याप्राप्तीच्या निमित्ताने स्वर्गस्थ देवताच्या उपस्थितीत मोठा सोहळा केला देवादी नाही त्यांना अनेक वर दिले कार्यक्रमाची सांगता झाल्यावर दत्तप्रभूंनी त्यांना तीर्थयात्रे पाठवले विप्र पुत्रांसाठी रेवन्नाथाचे कैलासाकडे प्रस्थान श्री उतरू लागले पुढील प्रवास तीर्थक्षेत्रे मान देशातील ते आले तेथे ते सरस्वती नावाचे सुख ब्राह्मण राहत होता जानवी त्याची पत्नी होता पण त्याचे नशीब इतके वाईट होते की त्यांना झालेले सहा पुत्र अर्भकावस्थेत असतानाच मरण पावले होते त्यानंतर त्यांना सातवा मुलगा झाला तो बारा दिवस झाले तरी जिवंत होता म्हणून त्यांना मुलाला आता भय नाही असं विचार करून त्यांनी त्याचे थाटात वारसे केले योगायोगाने याच दिवशी त्यांना त्या गावात आलेले रेवणनाथ भिक्षा मागण्यासाठी त्याच्याद्वारे गेले आणि अलक निरंजनाचा घोष केला ती हाट ऐकून सरस्वती ब्राह्मण बाहेर आला तेव्हा तपोत्तेजाने झळाळणाऱ्या नाथजींना पाहून त्यांना मोठा समाधान वाटले त्याने त्यांना घरात नेले आणि आज आमच्या मुलाचे बारसे आहे तर आनंदात सामील होऊन आपणही भोजन करा असे म्हणून त्यांना पोटभर जीव घातले त्यानंतर आज येथेच विश्रांती करून उद्या प्रस्थान करा अशी विनंती करून आपल्या घरीच ठेवून घेतले रात्रसमयी त्याच्याहीवर प पडून आराम करत असताना तो त्यांचे पायचे चेपत बसला मध्यरात्रीच्या चे सुमारास जानवीच्या खुशीत नेजलेल्या बालकाला अचानक बरे वाटेन असे झाले त्याची अवस्था पाहून तिने नवऱ्याला हाका मारल्या पण सेवा सोडून तो गेला नाही नाथांची झोप मोड होईल म्हणून त्याने ति ते लाच गप्प राहायला सांगितले थोड्या वेळाने त्या बाळाची धडपड थांबली तेव्हा तिच्या दुःखाला सकाळी उठल्यावर नाथजींना त्या ब्राह्मणाच्या मुलाचे निधन झाल्याचे कळले आणि हा मुल त्याचा सातवा मुलगा होता हे समजतात मोठा धक्का बसला त्यांनी मी रेवन्नाथ दत्तात्रयचा शिष्य येथे प्रत्यक्ष उपस्थित असताना जे मला त्याच्याकडे वकवृष्टी करण्याचे धाडस झालेच कसे असे म्हणून संतापाने प्रचंड गृजन केली मग सरस्वतीला मुलाला आणण्यास सांगितले व म्हणाले माझी सेवा करणाऱ्या भक्ताला मी पुत्र योग होऊ देणार नाही मी यमाला धडा शिकून तुझे सर्व पुत्र परत आणतो तोपर्यंत पुढील तीन दिवस या प्रेताचे रक्षण कर त्यानंतर त्याने अमर मंत्राचे भा... ने भारलेले भस्म त्या बाळाच्या अंगाला लावले आणि व्यानासराच्या सहाय्याने यमपुरीस निघाले रेवननाथाला आलेले पाहून यम स्वतः त्याच्या स्वागतास धावला त्याने स्वतःचा सत्कार केला पूजन केले आणि येण्याचा हेतू विचारला ते म्हणाले धर्मराज काल मी सरस्वती ब्राह्मणाकडे असताना तू त्याच्या मुलाला इथे का आणलेस त्याच्या आधीचे सहा पुत्रही गर्भकावस्थेत असताना इथे आणण्यात आले आहेत ते सर्व विप्रपुत्र तुम्हाला परत अन्यथा माझा क्रोधाला क्रोधाने भडकला तर तुझी धडकत नाही आता प्रत्यक्ष नाथाशीच गाठ म्हटल्यावर त्याला मोठे संकट पडले तो म्हणाला नाथजी जगत व्यवहाराच्या उत् स्थितीत लयात्मक चक्र ब्रह्म विष्णू महेश्वर चालवतात मी शिवजीचा तास आहे नियमाप्रमाणे काम करतो सध्या ते सातही पुत्र त्यांच्याकडेच आहेत तुम्ही त्यांना भेटलात तर बरे होईल त्यांनीही ते पटले त्यांचा निरोप घेऊन ते त्वरेने कैलासाकडे निघाले अध्याय समाप्त श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय